विशाळगडावरील अतिक्रमण हटवावे आणि हिंदू आंदोलकांना अतिरेकी म्हणणाऱ्या खासदार छत्रपती शाहू महाराजांनी सकल हिंदू समाजाची माफी मागावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्तीपरायण शिरीष महाराज मोरे, हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे धीरज घाटे, विश्व हिंदू परिषदेचे किशोर चव्हाण, पतित पावन संघटनेचे श्रीकांत शिळीमकर, शिवसमर्थ प्रतिष्ठानचे दीपक नागपुरे, धर्मजागरणचे विवेक कुलकर्णी, राजे शिवराय प्रतिष्ठानचे महेश पवळे, गोरक्षक शिवशंकर स्वामी, हिंदू युवा प्रबोधिनीचे लोकेश कोंढरे, पुण्येश्वर समितीचे किरण शिंदे, धर्मवीर संभाजी प्रतिष्ठानचे भूषण वरपे, समस्त हिंदू आघाडीचे अभिजित वाघ चौरे, बजरंग दलाचे नितीन महाजन, शिवशंभू ट्रस्टचे सम्राट चव्हाण यावेळी उपस्थित होते. विशाळगडावर अतिक्रमण हटवावे आणि गडावर पशुहत्या कायमस्वरूपी बंद करावी या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केले. या आंदोलनानंतर सत्य परिस्थिती न तपासता पोलीस प्रशासन दिसेल त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करीत आहे, याचा सकल हिंदू समाजाने तीव्र विरोध व्यक्त केला. शिवभक्तांवर गंभीर कलमे दाखल करून गंभीर प्रकारचे गुन्हे जे दाखल केले जात आहेत याचा सकल हिंदू समाज निषेध करीत आहे. जर अशाच प्रकारे गुन्हे दाखल केले जात असतील तर यापुढील काळात सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. विशाळगड घटनेबाबत सखोल चौकशी करून खरी परिस्थिती काय होती ते प्रशासनाने जाणून घ्यावे आणि ज्या मुस्लिम जमावाने शिवभक्तांवर पहिला सशस्त्र हल्ला केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करावी. फक्त हिंदूंवर गुन्हे दाखल करू नयेत. तपास करताना एकतर्फी होऊ नये, दोन्ही बाजू सखोल चौकशी करून तपास व्हावा. खासदार शाहूंनी समस्त शिवभक्तांची व हिंदू समाजाची माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. हिंदुत्ववादी संघटना, शिवभक्त आणि दुर्गप्रेमी यांनी इतके वर्ष विविध आंदोलने करूनही या प्रकरणात प्रशासनाने केलेल्या दिरंगाईमुळे हा उद्रेक झालेला आहे. या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित न करता सरसकट जमलेल्या शिवभक्तांवर गुन्हे दाखल करणे हे तीव्र निषेधार्ह आहे. दिसेल त्याला पकडून गुन्हे दाखल केले जात आहेत, हे त्वरित थांबवावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम. आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे.
विशाळगड सहित महाराष्ट्रातील जवळजवळ त्र्याहत्तर गडकिल्ले असे आहेत ज्या गडकिल्ल्यांवरती आज इस्लामिक अतिक्रमण पसरलेले आहे. त्यामुळं जे जे अनधिकृत अतिक्रमण प्रत्येक गडकिल्ल्यांवरती पसरले त्या गडकिल्ल्यांवरील प्रत्येक अतिक्रमण प्रशासनाने काढून घेतलं पाहिजे. यासोबतच विशाळगडावरती चौदा जुलैला जो प्रकार घडला, ज्याच्या आधारावरती मोठ्या संख्येने शिवभक्तांवर गुन्हे दाखल केले गेले, त्याची पार्श्वभूमी प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, सरकारने समजून घेऊन किल्ल्यावरती गेलेल्या दहा शिवभक्तांवरती जो हल्ला झालाय, जे व्हिडिओ आज समाज माध्यमांमध्ये व्हायरल होतात, ज्यामध्ये महिला किल्ल्यावरती दर्ग्याच्या परिसरात राहणाऱ्या तलवारी घेऊन, कोयते घेऊन फिरत आहेत, हे सगळ्याचा वापर कशासाठी केला गेला? शिवभक्तांवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या बदल्यामध्ये समोरच्या कोणत्याही मुसलमान व्यक्तीवरती गुन्हा दाखल न करता फक्त आणि फक्त शिवभक्तांवरती जे गुन्हे दाखल केलेत त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी ही सभा आहे. आणि त्यासोबतच आमचे कोल्हापूरचे शाहू छत्रपती यांनी जे वक्तव्य केले की किल्ल्याच्या पायथ्याला जे आले होते, किल्ल्यावरती जे आले होते ते शिवभक्त नव्हे तर अतिरेकी होते. आपल्याला कुणीही काहीही सांगेल आणि त्यावरती शाहू छत्रपती विश्वास ठेवून शिवभक्तांना अतिरेकी संबोधतील तर शांतपणे यासीन भटकळला त्या किल्ल्यावरती आश्रय देणारे हे शिवभक्त आहेत का अतिरेकी आहेत याचं सुद्धा उत्तर शाहू छत्रपतींनी द्यायला हवं. कारण जो जो त्या गडकिल्ल्यांच्या सेवेसाठी जाईल तो प्रत्येक जण आम्हाला शिवभक्तच नव्हे तर राष्ट्रभक्त आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने शाहू छत्रपतींचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी ही सभा जमलेली. खऱ्या अर्थाने शाहू छत्रपतींनी सकल हिंदू समाजाची माफीच मागितली पाहिजे. कारण जर प्रशासनाचं काम एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण सरकार दरबारी नोंद असताना सुद्धा दोन दोन वर्ष सरकार ती अतिक्रमणं काढत नसेल तर यामध्ये दोष प्रशासनाचा आहे, कोणत्याही शिवभक्तांचा नाही. खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांची आजपर्यंतची सर्वात आवडलेली भूमिका कोणती असेल तर संभाजी छत्रपतींनी या आंदोलनाला जो पाठिंबा दिला आणि त्यांच्या पुढाकाराने त्यांनी आयुष्यात सर्वप्रथम का होईना हिंदुत्वाची भूमिका उचलून धरत किल्ल्यावरील अनधिकृत अतिक्रमणाला विरोध केला आणि ते काढण्यासाठी प्रयत्न केलेत, त्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने संभाजी महाराजांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.